घरात शिरताच गरम वाफा निघतात. पाच ट्रिक्स, एसी कूलर न लावता थंडगार राहील घर. उन्हाळ्याच्या दिवसात घरात गरम वाफा येतात. सगळ्यात आधी कूलर, एसी, पंखा चालवतात. झोपताना रात्री किंवा दुपारी रूम टेम्परेचर कमी असेल तर झोप चांगली लागते. एसी, पंखा सतत वापरल्यामुळे खर्च वाढतो, ज्यामुळे विजेचे बिल जास्त असते. एसी कूलरशिवाय घर थंड ठेवण्यासाठी तुम्ही काही सोप्या गोष्टी लक्षात ठेवायला हव्यात. एक, घरात खिडक्यांवर मोठे पडदे किंवा ब्लाइंड्स लावा, जेणेकरून सूर्याची किरणं थेट घरात येणार नाहीत. यामुळे घर थंड राहण्यास मदत होईल आणि उन्हापासून आराम मिळेल. दोन, क्रॉस व्हेंटिलेशन घरात असणं फार महत्त्वाचे असते, ज्यामुळे घर थंड राहण्यास मदत होते आणि घरात ताजी हवा येते. सिंपल आणि नॅचरल पद्धत आहे. तीन, उन्हाळ्याच्या दिवसात तुम्ही इंडोर प्लांट घरात ठेवू शकता, ज्यामुळे घर थंड राहण्यास मदत होईल. हा एक नैसर्गिक उपाय आहे. घरात ऑक्सिजन देणारी रोपं ठेवा, ज्यामुळे घरातील वातावरण सकारात्मक राहील. चार, हा हॅक खूपच सोपा आणि परिणामकारक आहे. टेबल फॅनसमोर एका मोठ्या भांड्यात बर्फाचे तुकडे ठेवा, त्यामुळे खोली थंड राहण्यास मदत होते. हा हॅक छोट्या खोल्यांसाठी उत्तम पर्याय आहे. पाच, तुमच्या घरात इनॅन्डेसेंट बल्ब लावले असतील तर सी एफ एल आणि एल ई डी बल्बने बदला. ती खोली थंड ठेवण्यासाठी उपयुक्त ठरतील. इनॅन्डेसेंट दिवे खोली गरम करण्याचे काम करतात. मित्रांनो, वरील दिलेल्या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. धन्यवाद फ्रेंड्स.